नाबालिकचा विनयभंग केल्याची तक्रार संबंधित पोलीस स्टेशनला दिल्यावर त्याला त्वरित अटक केली. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांचा भाजपा महिला आघाडी, भाजपा युवा मोर्चा व विश्व हिंदू परिषदेच्या वतीने सत्कार. अमरावती पोलीस विभागाने मनपा शाळेत केलेल्या समुपदेशनाने शाळेतील विनयभंगाचे प्रकरण उघडकीस आले. आरोपी पीटी शिक्षक रियाजुद्दीन यांनी नाबालिकचा विनयभंग केल्याची तक्रार संबंधित पोलीस स्टेशनला दिल्यावर त्याला त्वरित अटक केली व त्याच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत तात्काळ गुन्हा दाखल केला. याबाबत भाजपा अमरावती शहर जिल्हा अध्यक्ष प्रवीण पोटे यांच्या निर्देशानुसार व मार्गदर्शनामध्ये पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांचा भाजपा महिला आघाडी, भाजपा युवा मोर्चा व विश्व हिंदू परिषदेच्या वतीने आज 24 ऑगस्ट शनिवार रोजी दुपारी 4:30 वाजता सत्कार करण्यात आला. पण काल 23 ऑगस्ट रोजी दुपारी आरोपीची पत्नी व अजून 2-3 महिला पुरुष फिर्यादीच्या घरी जाऊन दिलेला रिपोर्ट परत घेण्यासाठी धमकी दिली व तुम्हाला याच रोडने येणे जाणे करावे लागते, आम्ही तुम्हाला सोडणार नाही, तुम्ही रिपोर्ट परत घ्या, अशा प्रकारे फिर्यादीला धमकावले. या धमकीमुळे सदरहू महिला घाबरली असून तिला 3 मुले आहे, मजुरी करून ती घर चालवते, तिच्या पतीचा मृत्यू झाला आहे. याबाबत पोलीस आयुक्त महोदयांना भाजपा महिला मोर्चा अध्यक्षा गंगा संजय खारकर, युवा मोर्चा अध्यक्ष कौशिक अग्रवाल, विश्व हिंदू परिषदेचे विजय शर्मा यांच्या नेतृत्वामध्ये निवेदन देण्यात आले की सदरू आरोपीच्या नातलगांनी फिर्यादी यांना धमकी दिली, त्यांना अटक करून गुन्हा दाखल करण्यात यावा, कठोर कारवाई करावी व पीडित कुटुंबांना न्याय द्यावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी महिला मोर्चा अध्यक्षा गंगा संजय खारकर, युवा मोर्चा अध्यक्ष कौशिक अग्रवाल, विश्व हिंदू परिषदेचे विजय शर्मा यांच्यासह महिला मोर्चा सरचिटणीस सुरेखा लुंगारे, शीतल वाघमारे, उपाध्यक्ष जया माहोरे, माया कांबळे, तुलसी बिरेली, वैशाली घोम, गीता बोजे, प्रतिभा केवट, युवा मोर्चा सरचिटणीस ऋषिकेश देशमुख, शुभम घोम, उमेश जुनघरे, स्वप्नील बावरिया, योगेश श्रीवास्तव, सुमित गुल्हाने, डॉक्टर कवल पांडे, माजी नगरसेवक राजेंद्रजी नांगलिया यांच्यासह भाजपा महिला मोर्चा, युवा मोर्चा, विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी, कार्यकर्ता उपस्थित होते.